नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगळा विषय, वेगळी चर्चा, ज्या ठिकाणी नेमकं काय विषय असतो त्या ठिकाणी जाऊन मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता भवानी कुंड या ठिकाणी इथं पोहोचलोय मी आता. आणि इथं हा जो परिसर आहे हा परिसर तुळजापूर विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा हा परिसर आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जो निधी मंजूर केला आहे, या निधी मंजूर झाल्यामुळे त्यांना या गावामध्ये आता इथं या तुळजापूर शहरामध्ये या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. आणि जे वास्तव आहे तेच दाखवतोय. इकडे मंडळी आहे उभारलेले. आता यांच्याकडून इथं तुळजापूर शहरामध्ये या आमदारांनी प्रयत्न केला म्हणून इथं त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवला यांनी. पण कार्यक्रम कसा असणार आहे, तारीख कोणती आहे आणि त्याचे स्वरूप किती आहे, पैसे किती आलेले आहेत, नेमकं काय वास्तव जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय मी. तुमचं नाव सांगा सुरुवातीला. नाव काय तुमचं?
मी आनंद कंदले, तुळजापूर तालुका भाजप अध्यक्ष.
आता इथं तुम्ही सत्काराचा कार्यक्रम ठेवला, किती तारखेला आहे, काय विषय आहे तो?
हा कार्यक्रम आपला सात तारखेला आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांच्या शुभ हस्ते सात ऑगस्ट सात ऑगस्टला आहे.
सात म्हणजे कोणती सात येणारी,
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब यांच्या शुभ हस्ते माननीय आमदार राणादादांचा सत्कार या ठिकाणी समस्त तुळजापूर शहरवासियांच्या वतीने नागरिक सत्कार या ठिकाणी होणार आहे. आणि हा सत्कार जो आहे तो माननीय राणादादांनी या तुळजापूरच्या आई आई भवानीच्या नगरीचा विकास करण्यासाठी आणि या परिसराचा विकास करण्यासाठी अठराशे पाच पासष्ट कोटीचा निधी हा मंजूर केला, जो की ऐतिहासिक निधी आहे. या जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रातच कुठल्याही तीर्थक्षेत्राला एवढा निधी मंजूर झाला नसेल तेवढा त्यांनी ऐतिहासिक निधी मंजूर करून आणला, म्हणून हा ऐतिहासिक सत्कार या भवानी कल्लोळ तीर्थामध्ये होणार आहे.
कोणाचा सत्कार होणार त्या ठिकाणी, किती म्हणजे किती वाजता, स्वरूप कसं असणार आहे त्याचं कार्यक्रमाचं त्या
सात ऑगस्टला संध्याकाळी सात वाजता याच ठिकाणी होणार आहे.
याच ठिकाणी?
माननीय आमदार राणादादांचा सत्कार बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या शुभ हस्ते आणि समस्त शहरवासियांच्या वतीने हा सत्कार होणार आहे.
हा जो निधी आहे नेमकं कुठं वितरित होणार आहे, कसं त्याचं स्वरूप?
हा तुळ तुळजाभवानीचं मंदिर परिसर आणि शहर या संपूर्ण भागामध्ये या निधीचा आरा विकास आराखडा तयार आहे. शिवाय आणखी काही विकास आराखडा त्याच्यामध्ये नवीन नागरिकांच्या सूचनेनुसार, गरजेनुसार, भाविकांच्या, कारण येत्या काळामध्ये आज इथून पुढं शंभर दोनशे वर्ष भाविकांची संख्या वाढणार आहे. आज ती पन्नास हजारावर आहे, लाखावर आहे, ती दोन लाखावर जाणार आहे. तर त्या काळात सुद्धा भाविकांची सोय व्यवस्थित व्हावी या उद्देशाने हा अठराशे पासष्ट कोटीचा निधी वितरित होणार आहे. त्या उद्देशाने हा विकास होणार आहे.
तुम्ही सुद्धा पाहणी केली, आता काय सांगाल, इथं काय आव्हान कराल तुम्ही?
याच्यामध्ये आदरणीय नेता राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून जिल्ह्याचाच नव्हे तर तुळजापूर शहराचा चेहरा मोहरा बदलाचं काम दादाने हाती घेतलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून अठराशे पासष्ट कोटी महायुती सरकारच्या माध्यमातून तुळजापूर शहराच्या विकासासाठी या शासनानं मंजूर केल्याबद्दल प्रथम मी शासनाचे आभार मानतो. महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांच्या शुभ हस्ते व तुळजापूर शहरातील जिल्ह्यातील जे सर्व आमदार साहेब आहेत, माजी आमदार आहेत, त्यांच्या शुभ हस्ते दादांचा सत्कार करण्याचा मानस आम्ही तुळजापूर शहरवासियांनी हाती घेतलेला आहे.
आणि या सत्कार सोहळ्यात संबंध तुळजापूर तालुक्यातील सर्व जनतेने, तुळजापूर शहरवासियांनी या कार्यक्रमास आवर्जून यावे. या कार्यक्रमासाठी आमचे नेते आदरणीय विनोद पिटूभाई गंगणे यांच्या माध्यमातून इथं भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या कार्यक्रमानंतर एक पाच ते सहा हजार लोकांना आम्ही इथं भोजन व्यवस्था करणार आहे. जे काय तुळजापूर शहरामध्ये आतापर्यंत जे विकास कामं झालेले आहेत त्या कामाचे इथं आम्ही सर्व चित्रफीत दाखवणार आहेत. त्याच्यामध्ये दादांच्या माध्यमातून गेली चार वर्षापूर्वी तुळजापूरमध्ये ऐंशी लाख भाविक दर्शनाला आलेले एक नोंद आहे, ती नोंद पाच पटीने वाढेल, एक चार पाच कोटी तरी वर्षाला भाविक येतील असा दादाचा एक अंदाज आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुळजापूर शहराचा क कायापालट होणार आहे आणि याच्यातून तुळजापुराची सर्व स्तरातून एक आर्थिक मोठी उलाढाल होणार आहे आणि ते सर्व तुळजापूर शहरवासियांना खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे आदरणीय दादांचं एक आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी या सत्काराचं आयोजन केलेलं आहे.
प्रथमच सत्कार होतोय आमदाराचा. या याच्यापूर्वी जेवढे आमदार झाले ते अठराशे पासष्ट कोटी निधी यावर्षी म्हणजे मंजूर झाला आहे. काय सांगता?
या प्रथमच एवढा मोठ्या प्रमाणात निधी जो दादाने आणलेला आहे, महाराष्ट्रात न भूतो न भविष्य एवढा मोठा निधी कुठंच कुठल्याच देवस्थानाला मिळाला नाही. एवढा मोठा निधी मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. त्यामुळे दादांचा तुळजापूरवासियांच्या वतीनं फार मोठ्या प्रमाणात सगळ्या नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असे आहे आणि मोठ्या प्रमाणात आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत.
तयारी आता जे सुरू झालेली आहे, तुम्ही पाहणी केली इथं, एकंदरीत किती लोक येतील इथं आणि कसं असणार आहे स्वरूप?
आमचे तुळजापूरचे नेते विनोद भैया पिटू गंगणे यांच्या मार्गदर्शनानं हा राणादादाचा अतिशय सुंदर असा सत्कार सोहळा आम्ही या तुळजापूर शहरामध्ये आयोजित केलेला आहे. हे ठिकाणसुद्धा, परिसरसुद्धा तुम्ही पहा, अतिशय सुंदर हे भवानी कुंड आहे. या कुंडामध्ये राणादादांचा सत्कार करण्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ आमचं नियोजन आहे सात ते आठ हजार लोक या सत्कारासाठी तुळजापूर तालुक्यातून, तुळजापूर शहरातून यावेत असं आमचं नियोजन आहे. येणाऱ्या सर्व लोकांची पण सोय केलेली आहे आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी याच्यासाठी राणादादांनी अठराशे पासष्ट कोटीचा जो निधी आणला त्याचं कुठंतरी आपण परतफेड करावी, कुठंतरी थोडं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही तुळजापूर शहराच्या वतीनं माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांचा भव्य असा न भूतो न भविष्यती असा सत्कार सोहळा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.
बघा, इथं भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी अठराशे पासष्ट कोटी रुपयाचा निधी तुळजापूर विकासासाठी शहरासाठी मंजूर केला आणि त्याच्या आनंदोत्सव साजरा करण्यासाठी इथं या ठिकाणीच त्यांचा इथं भव्य असा नागरी सत्कार होणार आहे. आणि या नागरी सत्काराची जी तयारी आहे, जे तयारी त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी होते तुळजापूर शहरातले, त्यांनी तयारी सुरू केली. सात ऑगस्टला त्यांचा इथं भव्य असा न भूतो ना भविष्य असा त्यांचा नागरी सत्कार होणार आहे. आणि पहिलेच आमदार आहेत की अठराशे पासष्ट कोटी निधी मंजूर झाला तुळजापूर शहरासाठी आणि विकास कामाचा निधी मंजूर झाल्यामुळं या गावा या तुळजापूर शहरातील नागरिकांनी त्यांचा भव्य असा नागरी सत्कार ठेवलेला आहे. महाराष्ट्राची महाराष्ट्राचा आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं मंदिर आहे या ठिकाणी आणि इथं भाविक खूप मोठ्या प्रमाणात येतात.
त्या अनुषंगाने इथं अठराशे पासष्ट कोटी रुपयाचा निधी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मंजूर केला आहे आणि त्या मंजूर निधीमुळं या लोकांनी, या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा भव्य असा सात ऑगस्ट रोजी इथं भव्य नागरिक सत्कार करण्याचा निर्णय घेतलेला. पाहणी केली नागरिकाच्या पदाधिकाऱ्याच्या मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. विषय कोणताही असो, आम्ही आरपार आणि थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.